C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नगरपालिका निवडणूक रणधुमाळी only on C C N news.
प्रभाग चौदा मध्ये आज निवडणुकीचं तापमान चांगलंच वाढलंय. अपक्ष म्हणून उमेदवारी दाखल करण्याच्या तयारीत असलेले किशोर लोखंडे यांनी मोठा निर्णय घेत सर्वांचे लक्ष वेधून घेतले. या प्रभागातून भाजपने युवा चेहरा मोहित धनंजय व्यवहारे यांच्या नावाची अधिकृत घोषणा करताच किशोर लोखंडे यांनी पक्षविरोधी भूमिका न घेता मोहित व्यवहारे यांना ठाम पाठिंबा देण्याचा निर्णय जाहीर केलाय. उमेदवारी अर्ज दाखल न करण्याची घोषणा करत त्यांनी स्पष्ट केलंय की प्रभागाच्या विकासासाठी एकसंघता महत्वाची आहे. मोहित व्यवहारे सक्षम युवा आणि कार्यक्षम आहेत, त्यांना माझा पूर्ण पाठिंबा आहे. या निर्णयामुळे प्रभाग चौदा मध्ये निवडणुकीची समीकरणे बदलण्याची चिन्हे दिसत आहे. तसेच कार्यकर्त्यांमध्ये नवीन उत्साह निर्माण झालाय.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.